नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 6985 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 6990 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7025 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6450 रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे 7055, सरासरी दर आहे 6900. पावसात भिजलेल्या कापसाला 6300 ते 6700 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे 7070, कमीत कमी दर आहे 6850, सरासरी दर आहे 6960. पावसात भिजलेल्या कापसाला 5900 ते 6700 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. CCIचे दोन भाव आहेत शेतकरी मित्रांनो. पहिला भाव 7020 रुपये आणि दुसरा CCIचा भाव 6920 रुपये. मानवत येथे खाजगी मार्केटचा जास्तीत जास्त भाव 6990 रुपये, कमीत कमी दर आहे 6850 रुपये, सरासरी दर आहे 6925 रुपये. पावसात भिजलेल्या कापसाला 5600 ते 6400 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.